हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे वार शनिवार आणि आजपासून मी गुरुचरित्र पारायणाच्या पोथी वाचनाला सुरुवात करणार आहे. अर्थातच तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की मध्येच वाचन का, तर वर्षातनं एकदा तरी गुरुचरित्र पारायणाचं वाचन जे आहे ते आपल्या घरात झालं पाहिजे. याच्याने सुख समृद्धी येते, आपल्या घरातली जी नकारात्मकता असते ती नष्ट होते, आपली इच्छापूर्ती असते, त्याचप्रमाणे आपलं मनसुद्धा शांत होतं आणि आपल्या घरात एक आध्यात्मिक वातावरण निर्माण होतं. तर मी हे जे पारायण, हा व्हिडिओ आहे तो आता मार्च महिन्यात येईल, पण मी पारायण फेब्रुवारी महिन्यात केलं होतं. व्हिडिओ यासाठी उशिरा येत आहे कारण त्याला थोडीशी काही कारणं होती. घराचं माझं शिफ्टिंग होतं, दुसऱ्या घरात सामान शिफ्ट करायचं होता, त्याच्यामुळे व्हिडिओ एडिटिंगला वेळ लागला आणि तो आता उशिरा येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला जी सुरुवात केली, मांडणी, त्याचबरोबर पारायणाला सुरुवात कशी केली ते दाखवणार आहे. अर्थातच गुरुचरित्र पारायण करण्याचे जे नियम आहेत किंवा पारायण वाचण्याची जी पद्धत आहे ती मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये दाखवेल की गुरुचरित्र पारायण करण्यासाठी कुठले नियम पाळावे, त्याचबरोबर आपल्याला काय काय काळजी घ्यायची असते ते सुद्धा येणाऱ्या व्हिडिओमध्ये येईल. तर वार आहे शनिवार, म्हणजे शुक्रवारी आपण गाईला आणि कुत्र्यांना पोळ्या खाऊ घालतो आणि त्याच्यानंतर मग पारायणाला सुरुवात करतो. तर शुक्रवारी मी ती केलं आहे आणि आजचा दिवस आहे शनिवारचा दिवस आणि मी आता पोथी वाचनाला सुरुवात करणार आहे. तर सकाळी सकाळी शुचिर्भूत होऊन मी रोजची देवपूजा आवरून घेतली आणि त्याच्यानंतर एक छोटंसं पाटावरती मांडणी करत आहे आणि त्याच्यानंतर मग पोथी वाचनाला सुरुवात करणार आहे. तर देवघराशेजारीच मी ही मांडणी केलेली आहे. तर देवघराजवळच एका पाटावरती स्वच्छ कापड अंथरून त्याच्यावरती दत्त महाराजांचा फोटो स्थापित केला आहे आणि त्याच्यानंतर त्याचबरोबर प्रसाद, नारळ, खडीसाखर, अर्थात नारळ इथे तुम्हाला दिसत नाही आहे, मी ते बाजूला ठेवलं आहे. त्याचबरोबर दीप प्रज्वलित केलेले आहेत. त्याच्यानंतर पिण्यासाठी एक छोटासा पाण्याचा लोटा आणि जपमाळ, त्याचबरोबर आपल्याला जे काही वाचण्यासाठी साहित्य लागतं त्याचीसुद्धा जुळवाजुळव करून घेतली आहे. पूजा मांडणी झाल्यानंतर मी पाटाच्या समोर एक छोटीशी रांगोळीसुद्धा काढली आहे आणि त्यानंतर मग आपण मुख्य पूजनाला सुरुवात करूया. तर आता आपण बघूया की मी मांडणी सविस्तर कशा प्रकारे केली आहे.
मांडणी झाल्यानंतर मी आता पोथीपूजनाला सुरुवात करणार आहे आणि त्याच्यानंतर मग संकल्प करून पारायणाला सुरुवात करणार आहे. तर सगळ्यात आधी मी गुरुचरित्र पारायण जे आपलं आहे ते एका चौरंगावर मांडणी करून घेतली आहे आणि त्याच्यानंतर आता ग्रंथपूजन करत आहे. हा विधीसुद्धा महत्त्वाचा आहे, कारण आपण कुठल्याही सेवेला सुरुवात करतो तर ते एक फक्त पुस्तक नसतं, तर त्याला एक अध्यात्माची जोडसुद्धा असते. खूप अमूल्य असा आपला हा ठेवा आहे आपला स्वामी मार्गातला. तर ग्रंथपूजन करून घेतल्यानंतर धूप दीप ओवाळून मग त्याच्यानंतर मी पारायण वाचनाला सुरुवात करणार आहे. ग्रंथपूजन झाल्यानंतर आता मुख्य पूजनाकडे मी वळत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रंथपूजन झाल्यानंतर आपल्याला जे पारायण असतं ते संकल्पयुक्त करायचं असतं. आपल्याला देश कुलाचार्याचा उच्चार करायचा असतो. अर्थातच आपण ज्या काही सेवा करत असतो तर त्या संकल्पयुक्त केल्या तर त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं. तर कुठलीही सेवा सुरू करण्याआधी आपल्याला एक व्यवस्थितरित्या संकल्प करायचा असतो. तर संकल्प वगैरे कसा करायचा ते सुद्धा मी आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे. जर तुम्हाला सविस्तर संकल्प बघायचा असेल आणि पूजन सुरुवात कशी करायची हे जर तुम्हाला बघायचं असेल तर दिंडोरी प्रणित सेवा मार्ग जे आपलं दिंडोरीचं जे चॅनल आहे यूट्यूब चॅनल, तर त्याच्यावरती त्या दादांनी व्यवस्थितरित्या दाखवलेलं आहे. म्हणजे सप्ताहकाळ जेव्हा असतो आपला वर्षातनं दोनदा, तर तेव्हा ऑनलाईनसुद्धा ते पारायण मोहीम असते, म्हणजे पारायणाची जी सेवा असते ती त्या काळातसुद्धा चालू असते. तर त्या काळातसुद्धा आपल्याला सविस्तर माहिती मिळत असते. तर 7 दिवसाचं पारायण आहे ते वाचून दाखवतात. तर त्याच्यामुळे आपण जर ज्यांना वाचता कुणाला येत नसेल आणि ओळींवर बोटं फिरवले तो व्हिडिओ पाहून, तर ते तशीसुद्धा आपण सेवा करू शकतो. म्हणजे अगदी महत्त्वपूर्ण आहे. तर तुम्हीसुद्धा तो व्हिडिओ जरूर बघा. तुम्ही दिंडोरी प्रणित सेवा मार्ग म्हणून चॅनल आहे ते सर्च करा आणि तिथे गुरुचरित्र पारायणाची एक सिरीज आहे, तर त्याच्याने तुम्हाला खूप मदत मिळेल की पारायणाला सुरुवात कशी करायची, संकल्प कसा करायचा. तर बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल की गुरुचरित्र पारायण का करावं, याचं महत्त्व काय आहे, हे पारायण केल्याने आपल्याला काय फळ मिळतं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक जो जीव आहे जगात त्याला गुरुचं मार्गदर्शन आवश्यक असतं.
आणि ते मार्गदर्शन या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांमधून वर्णन करण्यात आलेलं आहे. केंद्रात किंवा मठात जेव्हा पारायण सप्ताह सुरू असतात तेव्हा आपण पारायण करतोच, वर्षातनं दोनदा तरी आपलं हे पारायण होतंच. पण त्या व्यतिरिक्तसुद्धा आपण आपल्या मनाच्या शांतीसाठी, आपल्या घरातल्या आध्यात्मिक वातावरण निर्माण होण्यासाठी हे पारायण करणं खूप गरजेचं आहे. हे पारायण केल्याने तुमची जी काही इच्छापूर्ती असेल, म्हणजे जी काही मनातली इच्छा असेल, जर तुम्ही संकल्पयुक्त केली तर तुमची ती इच्छा नक्की पूर्ण होते. त्याच्यामुळे गुरुचरित्र पारायणाची संधी जर तुम्हाला मिळाली तर आवर्जून या संधीचा लाभ घ्या. गुरुचरित्र पारायण या ग्रंथात 52 अध्याय आहेत. तर 53व्या अध्यायात 52 अध्यायांचा सार दिलेला आहे. तर श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून गुरुचरित्र सांगितलं आहे. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूपी महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. गुरुचरित्र पारायण अगदी अंतकरण शुद्ध असताना जर आपण चालू केलं, चांगल्या मनाने चालू केलं तर आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. या ग्रंथामध्ये श्रीपाद श्री वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कारिक पूर्ण असे वर्णन रसाळपणा केलं आहे. त्याचबरोबर गुरूंच्या चरित्रांच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अगदी साध्या आणि सोप्या भाषेत केलेले आहे. गुरुचरित्र पारायणाचं पठण जर आपण निष्ठापूर्वक आणि चांगल्या मनाने केलं तर अनुभूतीपूर्वक साक्षात्कार आपल्याला या ग्रंथातनं घडतो. या ग्रंथाचं वैशिष्ट्य आहे की जे दुःखित पीडित लोकं असतात, काहींना म्हणजे वाईट शक्ती असते, आजार असतात, पितृदोष असतात, तर त्या सगळ्या तोडग्यां म्हणजे त्या सगळ्या गोष्टींवरती मार्ग म्हणजे गुरुचरित्र एकमेव असं साधन आहे ज्याच्याने आपल्याला फलप्राप्ती होते. तर अगदी उच्च कोटीची आणि फलदायी अशी ही सेवा प्रत्येकाने आपल्या दैनंदिन जीवनात जरूर करावी. म्हणजे वर्षातनं किमान एक तरी गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते आपल्या घरात झालंच पाहिजे. केंद्रात आणि मठात आपण साप्ताहिक काळात करत असतो, पण त्याचबरोबर आपल्या स्वतःसाठी सुद्धा, आपल्या घरासाठी सुद्धा एक तरी पारायण आपण ज्या वास्तूत राहतो तिथे करणं गरजेचं आहे. कारण याचा जो अनुभव आहे ना तो तुम्हाला निश्चितच येईल. इतकं फलदायी हे पारायण आहे. नियम वगैरे पण खूप सोपे आहेत. आदल्या दिवशी जेव्हा तुम्हाला पारायण चालू करायचं असतं तर त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला एक गाय आणि 4 कुत्रे यांना पोळ्या खाऊ घालायच्या असतात. त्याचबरोबर आपल्याला एकवर्णी आहार करायचा असतो, जमिनीवरती झोपायचं असतं, परान्न वर्ज्य करायचं असतं. त्याचबरोबर सुतक किंवा विरधी काळ असेल तर तो आपल्याला टाळायचा असतो. अगदी असे साधे सोपे नियम आहेत, खूप असे कठीण नियम नाही आहेत. आणि गुरुचरित्र पारायण जे आहे हे कुणीही करू शकतं. अगदी शाळेत जाणारा विद्यार्थी, त्याच्यानंतर कुठलीही सुवासी सुवासिनी जी स्त्री असेल ती, विधवा स्त्रियासुद्धा हे पारायण करू शकतात, पुरुष मंडळी हे पारायण करू शकतात. त्याच्यामुळे ह्या पारायण कुणी करावं अशा या गोष्टींसाठी काही असा वेगळा नियम नाही आहे. ज्यांना कुणाला पारायण करण्याची इच्छा आहे, जे कोणी पारायण वाचू शकतात ते सगळेजण पारायण करू शकतात. आणि आपली जर काही इच्छा असेल, म्हणजे स्ट्रॉंग आपली मनातून इच्छा असेल, जे आपल्याला वाटतं की महाराजांनी आपली पूर्ण करावी, जर हे पारायण तुम्ही संकल्पयुक्त केलं तर ही एक सेवा तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू शकते. अगदी प्रखर पितृदोष असेल किंवा बाहेरील काही वाईट बाधा असेल किंवा तुमच्या घरातलं कोणी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, तर या सगळ्या ज्या कठीण समस्या असतात ना, त्यांच्यावर मार्ग मिळवण्यासाठी जर तुम्ही हे एक पारायण केलं संकल्पयुक्त, तर तुमच्या सगळ्या कष्टांना, म्हणजे जे काही कष्ट असतील त्यातनं तुम्हाला सुटका मिळू शकते. इतकं प्रभावशाली हे पारायण आहे. त्याच्यामुळे माझा आवर्जून हट्ट आहे की प्रत्येकाने प्रत्येकाने हे पारायण करून बघा. हा जो ग्रंथ आहे तो आपल्या गुरुप्रणालीतल्या कुठल्याही केंद्रातल्या स्टॉलवरती तुम्हाला मिळेल. तर किमान जर तुमच्याकडनं वाचन जरी नाही झालं तर ह्या ग्रंथ इतका प्रभावशाली आहे, हा ग्रंथ प्रत्येकाच्या घरात तरी जरूर असायला हवा. तुम्ही त्याचं पूजन करत जा, इतका प्रभावशाली आहे. तर त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरात किमान हा ग्रंथ तरी असायलाच हवा. त्याचबरोबर तुम्हाला काही अडीअडचणी असतील तर त्याच्यातनं मार्ग मिळवण्यासाठी तुम्ही ही सेवा जरूर करा. गुरुचरित्र पारायण करण्यासंदर्भात जर तुम्हाला विशेष नियमावली हवी असेल, जर सविस्तर व्हिडिओ असेल की हे पारायण नक्की कशा पद्धतीने करायचं, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मी त्याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ करेन, जेणेकरून तुम्हाला पारायणाशी रिलेटेड म्हणजे पारायण करण्याच्या संदर्भात जी काही संपूर्ण माहिती असेल नियमावलींसकट मी देईन. किती अध्याय वाचायचे, कशा प्रकारे करायचं, जर तुम्ही घरात गुरुचरित्र पारायण करत असता तर कुठल्या नियमांचं पालन करायचं, याच्यावरती मी एक सविस्तर व्हिडिओ करेन. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन सेवांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलवरती जुळलेले राहा, जेणेकरून तुम्हाला सेवांची माहिती मिळेल. आणि आपले मित्रमंडळी आणि जे कोणी नातेवाईक असेल त्यांच्यापर्यंतसुद्धा व्हिडिओ पोहोचवा. श्री स्वामी समर्थ.